मी राशियाना सुतार. दिनांक 21 सप्टेंबर 2024. आज आनंददायक शनिवार आहे. प्रधानमंत्री पोषण शक्ती कार्यक्रम, मोडयुक्त कडधान्ये. आज आम्ही कडधान्य आणले आहेत. ते आम्ही सर्वांनी मिळून खाणार आहोत.
माझे नाव विघ्नेश. मी आज कडधान्य आणले आहेत. यामध्ये आहेत मूग, हरभरे.
माझे नाव पवन अक्षय मुरगुडा. मी आणले छोटे वाटाणे. छोटे वाटाणे.
छान. हां, नमस्कार.
नमस्कार, माझे नाव श्रेयस मनकर. मी पाण्यात मोड घातलेले मूग घातलेले आहे, त्याला मोड आलेले आहेत.
छान.
माझे नाव वेद. मी वाटाणे घातलेले आहे, त्यामध्ये मोड आलेला आहे.
छान. तुझं सांग.
माझे नाव सानवी श्रीकांत सडाके. मी मूग घातलेली आहे, त्याला मोड आलेले आहेत.
हां, हे मोड कसे तयार केलेस?
मी गुरुवारी पाण्यामध्ये स्वच्छ धुले आणि पाण्यामध्ये ठेवून दिले आणि सकाळी उठून पाणी बदलले. रात्री कपड्यात बांधून ठेवले. सकाळी शनिवारी शाळेला घेऊन आले. आम्ही कडधान्य खाणार आहोत, सगळ्यांना वाटणार आहोत.
बरं, हे कडधान्य खाल्ल्यामुळे काय होणार आहे?
आपल्याला शक्ती वाढणार आहे.
शाबास, टाळ्या वाजवा.
माझे नाव जान्हवी. मी पाण्यामध्ये चवळ्या घातल्या आहेत, याला मोड आले आहेत.
छान छान छान. हां.
माझे नाव ज्योती. मी पाण्यामध्ये हरभरे घातले आहेत, त्याला मोड आले आहे. माझे नाव श्रावणी नाईक. मी हरभरे पाण्यामध्ये घातलेले, त्याला मोड आलेले आहे.
माझे नाव श्रेया सातेरी पाटील. मी पाण्यामध्ये मोड घातले आहे, त्याला चांगले मोड आलेले आहे.
हे का केलेस तू? हे का केलंय?
शक्ती येण्यासाठी.
शक्ती येण्यासाठी. बरं, आजच का आणलं?
आनंदाई शनिवार आहे म्हणून.
हा, आनंदाई शनिवारामध्ये नियोजन केलेलं आहे, त्या पद्धतीनं तुम्ही आणलेलं आहे. छान. हा.
नमस्कार, माझे नाव मिलन गणपत कमे. मी पाण्यामध्ये गुरुवारी चवळी स्वच्छ स्वच्छ धुवून चवळी पाण्यामध्ये घातलेली आहे.
कुठं आहे तुझी चवळी?
दुसऱ्या दिवशी काढून डब्यात घातलेले आहे, त्याला मोड आलेले आहे.
छान. आता इथे एक नवीन मला वेगळा पदार्थ दिसायला लागला आहे. या पदार्थाचं नाव काय? हा, ठीक आहे, ठीक आहे. हा, तुझं सांग.
सर्वांना नमस्कार. माझे नाव प्रतिज्ञा बसवानी नाईक आहे. मी गुरुवारी मूग घातलेला आहे, त्याला मोड आलेला आहे.
बरोबर. हां, तुझं सांग बाळा. बेस्ट. काय आहे हे तुझं?
चवाळ्या.
हा, नाव सांग तुझं.
माझे नाव समीक्षा नाना. मी चवाळ्या घातलेल्या आहे, त्याला मोड आलेली आहे.
अच्छा, छान. तर आज तुम्ही आनंदाई शनिवारमध्ये आपल्या शाळेत तुम्ही इयत्ता चौथीत शिकणाऱ्या मुली आणि मुले, हां, प्रधानमंत्री पोषण शक्ती या कार्यक्रमात खूप चांगल्या प्रकारचं नियोजन केलेलं आहे आणि जे तुम्हाला शरीराला, तुमच्या आरोग्याला उपयुक्त असा कार्यक्रम केलेला आहात. आणि घरी तुम्हाला विचारलं असणार हे कशासाठी घेऊन चाललाय म्हणून. त्यांनाही माहीत आहे हे खाल्ल्यामुळं, आपल्या मम्मीला माहीत आहे हे खाल्ल्यामुळं शक्ती वाढते. हे शिजवून खाण्यापेक्षा मोड आलेलं जर खाल्लं तर ते खूप पौष्टिक आहे शरीराला. हां, सुरुवातीला खाताना थोडं आपल्याला ओला आहे असं वाटतं, पण हे ओलं जे आहे हे शरीराला खूप लगेच रक्तामध्ये मिसळण्यास मदत होते. यातून सगळे तुम्हाला भरपूर जीवनसत्व मिळणार आहेत. आता काय मिळणार आहेत? हां, त्यामुळं तुमचं डोळ्यांचं आरोग्य चांगलं राहणार, तुमच्या त्वचेचं आरोग्य चांगलं राहणार किंवा शक्ती वाढणार, तुमचं वजन वाढणार, उंची वाढणार. हां, तर आपल्या शाळेमध्ये आपल्या वर्ग शिक्षिका माया अजित पाटील यांच्या मार्गदर्शना आणि नियोजनाखाली आणि आपल्या शाळेतील वांद्रे सर यांच्या नियोजनातून आपण हा कार्यक्रम आयोजित केला. या शाळेचे मुख्याध्यापक म्हणून मी मारुती सतबा राजगोळे आपल्या सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो आणि मस्तपैकी आता बसून तुम्ही याचा स्वाद घ्यायचा आहे.